नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव आठ हजार पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव आठ हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव आठ हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव आठ हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही आपल्याला सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे. येणाऱ्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात कापसाच्या भावात आपल्याला जास्त सुधारणा दिसणार नाही, पण कापसाचा भाव साडेसात हजारापर्यंत पोहोचणार. पण जेव्हा एप्रिलची पंधरा तारीख ओलांडून जाईल तेव्हा मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होणार आणि पंधरा एप्रिल नंतर कधीही कोणत्याही क्षणी देशांतर्गत बाजारात जर कापसाचा बाजारभाव आठ हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको.
कारण कापसाची आवक सध्या दोन लाख गाठीच्या आसपास आहे. ही आवक पंधरा एप्रिल नंतर एक लाख गाठीच्या खाली येणार आहे. यामुळं मागणी पुरवठ्यातील तफावत पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के कापसाच्या बाजारभावाला या ठिकाणी आठ हजार पार करणार, याबद्दल अजिबात साशंकता नाही. म्हणून कापसाची विक्री करत असताना इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये करा टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी शंभर टक्के फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारात आता काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असेल हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.